दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.
Navimumbai तील सीवूड्स येथील DPS शाळेत शिकणाऱ्या 4 वर्षाच्या विद्यार्थीवर शाळेच्या स्कूल बस चालकाने लैंगिक अत्याचार केल्याची धक्कादायक घटना 2 ते 3 दिवसापूर्वी घडली. या प्रकरणी NRI पोलिसांनी पोस्को कायद्याअंतर्गत बस चालकावर गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. या घटनेमुळे विद्यार्थ्यांसह पालक वर्गात भीतीचे वातावरण पसरलेले आहे. त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ आज सकाळी पालकांनी शाळेवर धडक देत आक्रोश Morcha काढला. यावेळी मोर्चात पालक वर्ग मोठ्या संख्येने सामील झाले होते. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांचे निलंबन करा अशा घोषणा पालकांकडून देण्यात आल्या. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापकांचे गैरवर्तनाबाबत पालकांनी प्रसारमाध्यमांसमोर तक्रारीचा पाढा वाचला. हातावर काळ्या फिती लावून पालकांनी निषेध नोंदवला. मात्र या प्रकरणात निष्काळजीपणा दाखवणारे शाळेचे मुख्याध्यापक हे सुद्धा तेवढेच जबाबदार असून त्यांना सहआरोपी करत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्याची मागणी पालकांनी यावेळी करण्यात आली.
दिशा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा.